बबन शेठ. सुटला शेवटचा 76 आणि चौघात लढत. कोण होतोय शेवटचा बैलगाडी मालक सेमीला पात्र. दोघात लढत, लढत अतिशय सुंदर. गट क्रमांक 76चा निकाल, 76चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी माननीय आमदार मनोजदादा कट्टर समर्थक सागर ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर वाचणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. या गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या पुढे या.